लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळी येथे महाबल गणेश मंडळाच्या वतीनं महारक्तदान शिबिर. कोथळी तालुका शिरोळ येथील महाबल ग्रुप व महाबल गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीनं महारक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये 52 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यासाठी आचार्य श्री तुलसी ब्लड बँक, संजय घोडावत ग्रुप यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
महाबल गणेशोत्सव मंडळाने सामाजिक बांधिलकी जोपासत विनाकारण खर्चाला फाटा देत रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात झाले. यासाठी मंडळाचे कार्यकर्ते, गावातील तरुण मंडळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अगोदरही शैक्षणिक त्याचबरोबर धार्मिक विविध उपक्रमही मंडळ प्रत्येक वर्षी घेत असतं. त्यामुळे जयसिंगपूर पोलीस स्टेशन मार्फत देण्यात येणारा 2024-25 गणराया अवॉर्ड महाबल गणपती मंडळासह नुकताच देण्यात आला. त्याचबरोबर खर्चाला फाटा देत विविध उपक्रम राबवत प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
नमस्कार. आज कोथळी इथं महाबल ग्रुपच्या वतीनं आमच्या सर्व तरुण मंडळ आणि विविध क्षेत्रातल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज महारक्तदान शिबिर आज इथं संपन्न होत आहे. या महाबल ग्रुपच्या माध्यमातून आजपर्यंत पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये शैक्षणिक उपक्रम असू दे किंवा अनेक असे वेगवेगळे जे समाजकार्याच्या हिताच्या गोष्टी असतील ते त्या समाजहिताच्या कार्याच्या माध्यमातून महाबल ग्रुपच्या वतीनं हे कायम आपण उपक्रम राबवण्यात म्हणजे यशस्वी झालो आहोत. त्याप्रमाणे आमचे सगळे सर्व कार्यकर्ते ह्यासाठी रात्रंदिवस ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून झटत असतात आणि नवीन अजून समाजकार्य काय करता येतं ह्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या गोष्टी राबवत असतो. या अशा या उपक्रमाच्या माध्यमातून हे आपलं कार्यक्रमाचे गुणगौरव पाहता परवाच पोलीस कार्यालयाकडून आपल्याला गणराया अवॉर्ड हे 2025-26 अवॉर्ड हे आपल्या महाबल ग्रुपसाठी हे मिळालेलं आहे आणि हे अत्यंत आनंददायक बाब हे गावामध्ये ठरलेली आहे. याचबरोबर या संपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून संजय घोडावत ग्रुपच्या वतीने महारक्तदान शिबिरचं हे स्टाफ आहे. त्याचबरोबर आमच्या महाबल ग्रुपचे दीपक पाटील, त्यानंतर यानंतर अशा पद्धतीने हे सर्व कार्यकर्ते आपण एक सामाजिक उपक्रम आम्ही राबवत आहोत आणि त्यासाठी सर्वांचं मला सहकार्य भेटत आहे.